नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, सध्या मी आहे आमच्या हिवरसिंगा गावामध्ये आणि तुम्ही पाहताय रेल्वे ट्रॅक तुम्हाला दिसतंय पाठीमागं. आपण एक व्हिडिओ पाहिला होता रायमा परिसरामधला की जे इलेक्ट्रिक पोलचं काम होतं ते परिपूर्ण झालेलं आपण दाखवलं होतं. तर आज आपण ज्या गावामध्ये उभा आहोत इथं पण इलेक्ट्रिक पोलचं काम रायमा गावापासून हिवरसिंगा गावापर्यंत सध्या म्हणजे एकदम जोरदार चालू आहे. आपण पाहतो आपल्या चॅनलवरती अहिल्यानगर बीड परळी रेल्वे मार्गाचा अपडेट. तर मित्रांनो, हे अपडेट आपण पाहत असतोय दर एक आठवड्यामध्ये. तर मित्रांनो, हे अपडेट एवढं भारी आहे ना, तुम्ही जर पाठीमागं जर पाहिलं तर एकदम डे नाईट काम चालू आहे. इथं जर तुम्ही बघितलं तर इलेक्ट्रिक पोल लावण्यासाठी हे सिमेंटचं बनवलेलं आहे. इथं जर तुम्ही पाहताय तुम्हाला दिसतंय व्हिडिओमध्ये, आपण पाहणार आहोत. तिकडं तुम्हाला म्हणजे जे इलेक्ट्रिक पोल आहे तर ते तुम्हाला पडलेले दिसतात. आणि हे जे ट्रॅक आहे त्या ट्रॅकवर एकदम जोरदार काम चालू आहे. आपण बीड रेल्वे स्टेशन पण पाहिलं, आपण विगणवाडी पाहिलं, नवगण राजुरी पाहिलं आणि सध्या म्हणजे रेल्वेचं एकमेव काम चालू आहे ते म्हणजे त्या इलेक्ट्रिक पोलचं. इलेक्ट्रिक पोल पूर्ण झाल्याशिवाय पूर्ण काम होणार नाही मित्रांनो. हे तुम्हाला इथं पोल पडलेले दिसतात. तर आता हे काम एकदम जोरात चालू आहे. आणि एक नवीन अपडेट मित्रांनो तुमच्यासाठी, एक बहुतेक सतरा तारीख दिलेली आहे, तर अहिल्यानगर ते बीड ट्रायल ही होऊ शकते, त्यामुळं हे डे नाईट काम चालू आहे. तुम्ही तिथं पहा, तुम्हाला दिसतंय. चला आपण पाहूया. तर मित्रांनो, हे अपडेट यासाठी आहे की आपण एक आठवड्यापूर्वी रायमाव रेल्वे स्टेशनचा व्हिडिओ टाकला होता. रायमाव रेल्वे स्टेशनच्या नंतर आपण इलेक्ट्रिक पोलचं काम बघितलं तर तिथं पूर्णपणे पूर्ण काम झालेलं आहे. तुम्हाला आता इथं पोल लावलेले दिसत नाहीत, पण हे पोल ज्यावेळेस हे सिमेंटचं बनवलेलं आहे हे पूर्ण मजबूती होईल त्यावेळेस त्यामध्ये ते पोल लावले जातील. इथं पहा मित्रांनो, थोडं जवळून इथं जर तुम्ही पाहिलं तर इथं बघू शकता की असं सिमेंटाचं बनवलेलं आहे पूर्णपणे. हे मजबूत झाल्याच्या नंतर ते पोल अशी इथं येऊन पडलेलं ते पोल यामध्ये राहून हे काम पूर्ण होणार आहे. आणि इथं जर तुम्ही पाहिलं तर इकडे बी तुम्हाला पोल दिसते. तर पूर्ण हिवरसिंगा परिसरामध्ये पाठीमागच्या जर साईडला पाहिलं आपण थोडं नवगण राजुरीच्या आणि हिवरसिंगा गावाच्या मधोमध आहे.
तुम्ही जर खोकरमोहा साईडला जर बघितलं, तुम्हाला आता व्हिडिओमध्ये मी दाखवण्याचा प्रयत्न करीन, पाठीमागं पोल पण पूर्णपणे उभा केलेले आहेत. फक्त आता हे काम चालू आहे बीडच्या साईडला, म्हणजे रायमापासून बीडकडे चाललेलं काम आहे आणि हिवरसिंगा गावामध्ये हे कामाची अपडेट आहे मित्रांनो. तर ह्यासाठी व्हिडिओ बनवला की बऱ्याच मित्रांची कमेंट असायची की आता रायमावच्या पुढचा काय विषय असणार आहे, रायमावच्या पुढं कामाची गती कशी असणार आहे. तर मित्रांनो, रायमावच्या समोर अशी गती आहे.
तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसतंय की कामकाज कसं आहे. इथं जे शिपी लावलेली दिसते आणि इकडं जे इलेक्ट्रिक पोल आहेत ते उभारण्यासाठी हे असे म्हणजे साचे बनवलेले आहेत. या साच्यामध्ये सिमेंटचं काम तुम्ही पाहताय, तुम्हाला दिसतंय हे साचे आहे आणि ह्या साच्यामध्ये असं बनवलं जातं. आणि यामध्ये जर तुम्ही पाहिलं तर यामध्ये हा जो इलेक्ट्रिक पोल तुम्हाला दिसतोय तर प्रत्येक ठिकाणी हे असे पोल टाकलेले आहेत. जिथं असे साचे बनवलेत त्या ठिकाणी असे इलेक्ट्रिक पोल टाकलेले आहेत. आता हे साचा तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसतोय, तर ज्यावेळेस हे पूर्ण म्हणजे मजबूत होईल आणि त्यामध्ये हा इलेक्ट्रिक पोल लावला जाईल. आणि कामाची गती जर तुम्ही पाहितली तर तुम्हाला आपण रायमा परिसरामधला व्हिडिओ पाहितला होता, त्यामध्ये तुम्ही बघितलं की इलेक्ट्रिक पोलचं पूर्णपणे काम झालेलं आहे. तशाच स्वरूपाचं काम सध्या हिवरसिंगा गाव, तालुका शिरूर कासार, जिल्हा बीड या ठिकाणी होत आहे. आणि तुम्ही आता व्हिडिओमध्ये जे पाहताय ना, तर हा अहिल्यानगर मार्गे आलेला म्हणजे मार्ग आहे. आणि इकडं जर पाहिलं तुम्ही तर हा जात आहे बीडकडे मित्रांनो. तर ते पण पोल पूर्णपणे लावलेले आहेत. हिवरसिंगा आणि खोकरमावच्या मधल्या पट्ट्यामध्ये तुम्हाला इथं दिसतंय व्हिडिओमध्ये की पोल लावलेले आहेत. तर हे काम आता बीडपर्यंत एका आठवड्यामध्ये पूर्ण होऊ शकतं. हिवरसिंगा गावाच्या जवळपास हे काम पोलचं उभारण्याचं झालेलं आहे. त्याची जी वरची तार वगैरे असती तर ती पण म्हणजे पुढच्या आठवड्यामध्ये होऊ शकते. आणि हे काम मित्रांनो पाहून एकदम छान वाटलं, म्हणलं आपल्या मित्रासोबत हा व्हिडिओ शेअर करावा. त्या हेतूने मित्रांनो हा व्हिडिओ आपण तुमच्यासाठी. तर मित्रांनो एक छोटीशी कमेंट करा, व्हिडिओ पाहिल्याच्या नंतर तुम्हाला काय वाटतंय, आणि एक लाईक करा. तुमची एक लाईक एक कमेंट आम्हाला पुढचा व्हिडिओ बनवण्यासाठी एक आनंद देते. आणि तुम्ही इथं पाहिलं तर प्रत्येक ठिकाणी असे साचे त्यांनी टाकलेले आहेत. इथं पहा मित्रांनो, इथं पण त्यांनी त्यांचं त्या पोलचं काम पूर्णपणे म्हणजे केलेलं दिसतंय. पलीकडे असं आपण पाहत गेलोत तर समोर तर पोल काही म्हणजे उभाच केलेले आहेत त्यांनी, आणि काही ठिकाणी असे त्यांचे कामं चालू आहेत. तर मित्रांनो हे जर तुम्ही पाहिलं तुम्हाला व्हिडिओमध्ये पण काही दिसत असेल, काही कामगार फिरताना ट्रॅकवर ह्याच्यावर तुम्हाला दिसतात आणि पलीकडे काही काम चालू आहे. तर ह्यांचं हे डे नाईट काम चालू आहे मित्रांनो, त्यासाठी कामाची गती कुठं मंदावलेली नाही आहे आणि कुठे काही नाही. पहा,
तुम्ही पाहू शकता हे जे बीडकरांचं रेल्वेचं जे स्वप्न आहे तर हे लवकरच सातत्यात उतरणार आहे. एक हे छोटंसं अपडेट होतं तुमच्यासाठी की कामाची गती काय आहे काय नाही हे दाखवण्यासाठी. तर मित्रांनो, आजचा हा आपला छोटेखानी व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्कीच कमेंट करा आणि व्हिडिओ जर मित्रांनो तुम्हाला जर आवडला तर जास्तीत जास्त शेअर करा. हे अपडेट ह्यासाठी की कामाची गती काय आहे. चला भेटू मित्रांनो अशाच माहितीपर व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या.